श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे विकट संकष्टी चतुर्थी आणि ही चैत्र महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. बघा, चैत्र महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं. भरपूर असे सण आपण चैत्र महिन्यामध्ये साजरे करत असतो. त्यामध्ये रामनवमी असते, त्याचबरोबर बघा गुढीपाडवा असतो, त्याचबरोबर हनुमान जयंती असते, चैत्र नवरात्र असते. हे वेगवेगळे सण आपण चैत्र महिन्यामध्ये साजरे करत असतो. तर चैत्र महिन्यामध्ये जी ही कृष्ण पक्षामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते, हिला विकट संकष्टी चतुर्थी असं म्हणत असतात. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना त्यांचं जे कपाळ आहे तर त्या कपाळावरती एक वस्तू आपल्याला चिटकवायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी, संकटे, विघ्न आहेत तर ते संपावे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रताने मनुष्याच्या जीवनातील प्रत्येक अडचणी दूर होत असतात. म्हणजे संकष्टी म्हणजे काय, तर आपल्या जीवनामध्ये जे संकट आहे तर ते दूर व्हावे, आपल्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या, यासाठी हे जे उपाय असतात तर ते केले जात असतात. तर आता तुम्हाला उद्या काय करायचं आहे बघा, सकाळी सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे. उद्या संकष्टी चतुर्थीचा जो मुहूर्त आहे तर तो बघा उद्या सकाळी 8:21 संकष्टी चतुर्थी लागणार आहे. तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संकष्टी चतुर्थी ही सकाळी 8:20 समाप्त होणार आहे. तर उद्याच आपल्याला सर्वांना संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. तर चंद्रोदयाचा जो काळ आहे तर तो उद्याचा रात्री 10:30च्या दरम्यानचा कालावधी आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही तो पाण्याने करू शकता, पंचामृतने करू शकता. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण करू शकता किंवा नाही तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला शक्य तर ते तुम्ही फक्त ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करून सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक जर तुम्ही फक्त पाण्याने केलेला असेल तर तुम्ही हे जे पाणी आहे तर ते तीर्थ मुलांना प्यायला द्या, यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर आपलं जे माठ असतो, हंडा असतो तर त्यामध्ये पण थोडंसं टाका.
तर यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या पोटामध्ये हे जे तीर्थ आहे तर ते जाईल. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक छान चौरंग ठेवा, त्या चौरंगावरती एक लाल कपडा टाका, लाल कपड्यावरती थोड्या मधोमध तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदावरती गणपती बाप्पांना स्थापित करायचं आहे. 11 किंवा 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. मोदक अर्पण करा, मोदक शक्य नसेल तर लाडू किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांना काही तुम्हाला शक्य नाही तर थोडीशी साखर तुम्ही अर्पण करा. हे सर्व झालं की त्यानंतर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही शक्यतो करून मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. कारण बघा, आपल्या घरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते त्याच्यापेक्षा हजार पटीने जास्त सकारात्मक ऊर्जा ही मंदिरामध्ये असते. कारण का, आपणच स्वतः ज्यावेळेस विचार करा तुम्ही, आपणच स्वतः ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपल्या मनामध्ये काही वाईट विचार असतात का? तर नाही. आपण खूप अगदी छान अंतःकरणाने आपण मंदिरामध्ये जात असतो. पण तेच आपल्या घरामध्ये कितीही नाही म्हटलं तरी प्रत्येकाच्या घरामध्ये थोड्याशा भांडण कटकट ही होत असते. तर त्यामुळे ती जी नकारात्मक ऊर्जा असते तर थोडीशी ती उपायांमध्ये आपल्याला काम करून देत नाही. त्यामुळे शक्य झालं तर मंदिरामध्ये हा उपाय जो आहे तो करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर घरामध्ये जरी केला तरीही चालेल. काय करायचं आहे आता, तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्यात. अक्षदा किती तर 21 अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 21 नाही शक्य तर 11 घ्या. अक्षदा म्हणजे अखंड न तुटलेले न फुटलेले तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्या अक्षदांना तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्या हळदी कुंकू थोडंसं ओलं करायचं आहे. ह्या अक्षदा तुम्हाला त्यामध्ये ओल्या करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमच्या अनामिकेचं जे बोट आहे, आपल्या अनामिकेच्या बोटाने तुम्हाला ह्या अक्षदा ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या कपाळाला तुम्हाला चिटकवायच्या आहेत. चिटकवत असताना तुम्हाला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, तुमच्या मनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. असं म्हणतात की ज्यावेळेस आपण या अक्षदा अनामिकेच्या बोटाने गणपती बाप्पांना चिटकवत असतो हळदी कुंकामध्ये लाल पिवळा करून, त्यावेळेस गणपती बाप्पा कधीच कोणत्याच प्रकारचं विघ्न हे आपल्यावरती येऊन देत नाही. तर हा सेम उपाय तुम्ही मंदिरामध्ये करू शकतात. मंदिरामध्ये नाही शक्य तर सेम उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा जो अक्षदांचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, खूप छान खूप प्रभावी उपाय आहे. कितीही अडचणी असू द्या, त्या अडचणीमधून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर हा उपाय आवर्जून करा. नक्कीच प्रत्येक कठीण जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल, त्याचबरोबर आपल्या घरावरती सुद्धा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.